नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता माळी ही तिच्या कामामुळे नेहमीच चर्चेत येत असते. प्राजक्ताने याच महिन्यात तिचा 36वा वाढदिवसही साजरा केला. मात्र 36 वर्षीय प्राजक्ता अजूनही सिंगलच आहे. त्यामुळेच तिच्या चाहत्यांना नेहमीच तिच्या लग्नाचीही उत्सुकता असते. अशातच आता एका मुलाखतीत प्राजक्ताने एका मराठी अभिनेत्याचं नाव घेत त्याला आपलं क्रश म्हटलं होतं. इतकंच काय तर तिने तिच्या आईला तुला हा जावाई म्हणून चालेल का असंही विचारलं होतं. हा अभिनेता म्हणजेच मराठी अभिनेता वैभव तत्ववादी. प्राजक्ता माळीने एका मुलाखतीत सांगितलं होतं की अभिनेता वैभव तत्ववादी हा तिचा क्रश आहे. इतकंच नाही तर तिने आपल्या आईलाही विचारलं होतं की आई, हा जावाई म्हणून तुला चालेल का? हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्काही बसला होता. त्यानंतर आता एका मुलाखतीत वैभवला याबद्दल विचारण्यातही आलं. त्याला असं विचारण्यात आलं की प्राजक्ताने असं म्हटलं होतं की तिच्या आईने तुम्हाला लग्नासाठी विचारलं होतं, हे खरं आहे का? यावर उत्तर देताना अभिनेता वैभव म्हणाला, ती बातमी ना माझ्यापर्यंत कधी आली ना तिची आई माझ्याकडे कधी आली. असं काहीच घडलेलं नाहीये. एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान ती वैभव सोबत लंडनला गेली होती, तेव्हा ते एकमेकांचे चांगले मित्र झाले. त्यामुळे आता त्याच्यावर पूर्वीसारखा क्रश राहिला नसल्याचंही प्राजक्ताने सांगितलं आहे. तर अभिनेत्री प्राजक्ता माळी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.